पुस्तकांच्या रूपाने आपल्या आयुष्यात येणाऱ्या या व्यक्ती केवळ आपलं अंतरंगच उजळून टाकीत नाही, तर आपलं संपूर्ण आयुष्यच उजळून टाकण्याची ताकद या पुस्तकांमध्ये असते. आपलं सर्वच आयुष्य प्रकाशमान करण्याची ताकद या पुस्तकांमध्ये असते. अशाच काही पुस्तकांपैकी एक पुस्तक आहे, ते म्हणजे श्यामची आई. साने गुरुजी लिखित हे पुस्तक माझ्या बालपणीचं आयुष्य रोमांचित आणि प्रभावित करून टाकणारं होतं. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, या प्रार्थनेतून अवघ्या मानवजातीला मानवतेचा महान संदेश देणारे साने गुरुजी. अत्रे तर या पुस्तकाला मातृप्रेमाचे महान मंगल स्तोत्रच आहे असं म्हणत. त्यांच्या कऱ्हेच्या पाणी या खंडामध्ये अत्रे म्हणतात, साने गुरुजींनी महात्माजींपासून सत्याग्रहाची दीक्षा घेतली. रवींद्रनाथ टागोरांपासून त्यांनी प्रेमाचा आणि सौंदर्याचा मंत्र घेतला. सेनापती बापटांपासून त्यांनी झाडूचं तंत्र उचललं. म्हणूनच साने गुरुजी म्हणत, लेखणीचं लालित्य जपण्यापेक्षा मी झाडूचं लालित्य जपणारा उपासक आहे. मला श्रमाचं महाकाव्य लिहिण्याची तहान आहे, भूक आहे. असे हे साने गुरुजी तुलसीदास, कबीर, मीरा यांच्या रक्तात जे काव्य भिनलं होतं तेच काव्य यांच्या नसानसामध्ये भिनलं होतं. ज्ञानेश्वर महाराजांना आपण माऊली म्हणतो. माऊली या शब्दाला ज्ञानेश्वर महाराजांनी देवत्व आणलं. तसंच साने गुरुजींना आपण गुरुजी म्हणतो. त्यांनी गुरुजी या शब्दाला देवत्व आणलं. त्यांनी या शब्दाला देवत्व आणल्यामुळे आज कुणीही आपल्यासमोर गुरुजी हा शब्द जरी उच्चारला तरी आपल्यासमोर मूर्ती येते ती गुरुजींचीच. इतकं देवत्व त्यांनी गुरुजी या शब्दाला आणलं. असं हे श्रमाचं महाकाव्य लिहिणारे गुरुजी, त्यांच्या या श्यामच्या आई या पुस्तकाबद्दल मी आज कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.